नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा राजकीय GuRuGanniBaba आपल्यासमोर आहे. पुन्हा एकदा नवीन विषय, नवीन चर्चा. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे चर्चेतील मतदारसंघ. यामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त चर्चेचा विषय असलेला बारामती मतदारसंघ याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. परंतु विषयाला सुरुवात करण्यापूर्वी जे माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी पटकन माझ्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, बातम्या पाहत असताना नुकतीच एक बातमी पाहिली आणि ती अशी होती की चंद्रकांत पाटील जे भाजपचे नेते आहेत त्यांचं असं वक्तव्य होतं की या वेळी म्हणजे लोकसभा 2019ला कोणतेही पवार हे लोकसभेत जाणार नाही. म्हणजे मागील बऱ्याचशा दिवसांपासून चंद्रकांत पाटील हे पश्चिम महाराष्ट्रातील युतीच्या जास्तीत जास्त जागा निवडून याव्या यासाठी प्रयत्न करत आहेत आणि मग त्यापैकीच एक असलेली बारामती हा मतदारसंघ. आणि मग जेव्हा आपण बारामती मतदारसंघाविषयी चर्चा करणार आहोत त्यावेळेस बारामतीमध्ये विद्यमान खासदार राष्ट्रवादी काँग्रेसच्या असलेल्या सुप्रियाताई सुळे आणि त्यांच्या विरुद्ध भाजपने उतरवलेल्या कांचनताई कुल या दोन उमेदवारांमध्ये ही लढत होणार आहे. आणि मग ही लढत होत असताना सुरुवातीला एकतर्फी वाटणारी लढत हळूहळू रंगत धरत आहे. आणि जेव्हा आपण आत्ता नक्की तिथं काय चालू आहे हे पाहण्यापूर्वी थोडासा मागचा बारामती लोकसभा मतदारसंघाविषयी माहिती पाहू. आणि बारामती लोकसभा मतदारसंघ हा तसा अगदी स्वातंत्र्याच्या नंतरपासूनच सुरुवातीच्या बराचसा काळ हा काँग्रेसच्या ताब्यात आणि मग जेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली तेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आणि मधील एक वेळेस समाजवादी काँग्रेस म्हणजे यस काँग्रेस जी शरद पवार यांनी स्थापन केली होती 1984च्या आसपास, तर यस काँग्रेसच्या ताब्यात म्हणजे फक्त दोन वेळा म्हणजे 1977ला भारतीय लोकदल आणि 1985ला जनता पार्टी या दोन विरोधकांनी तिथं विजय मिळवलेला आहे. आणि या दोनही विरोधकांच्या विजय मिळवण्याच्या वेळी उमेदवार एकच होते आणि ते म्हणजे संभाजीराव काकडे. संभाजीराव काकडे हे तिथे दोन वेळा विजयी झाले, दोन वेगवेगळ्या पक्षांकडून विजयी झाले. अन्यथा उर्वरित सर्व काळ ती काँग्रेस किंवा मग पवार म्हणजे नंतर राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या ताब्यात असलेला हा मतदारसंघ आहे. यामध्ये एकदा अजित पवार पण निवडून आले होते आणि 2009 पासून तिथे सुप्रियाताई लोकप्रतिनिधित्व करतात. त्यापूर्वी शरद पवार करायचे आणि लोकसभेत जायचे. तर मित्रांनो, जेव्हा आपण बारामती लोकसभेचा विचार करतो तेव्हा तिथे 6 विधानसभेचे मतदारसंघ येतात आणि ते 6 मतदारसंघ असे आहेत की दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर आणि खडकवासला. आता या सर्व 6चे 6 मतदारसंघामध्ये पक्षीय बलाबलाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा दौंडमध्ये रासपचे आमदार आहेत, इंदापूरमध्ये काँग्रेसचे आमदार आहेत, बारामतीमध्ये स्वतः अजित पवार साहेब हे आमदार आहेत, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत, पुरंदरला शिवसेनेचे आमदार आहेत, भोरला काँग्रेसचे आमदार आहेत आणि खडकवासल्याला भाजपचे आमदार आहेत. म्हणजे एकूण पक्षीय बलाबल जर पाहिलं तर ते तिथं काँग्रेसचे 2 आमदार आहेत आणि मग भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि रासप अशी प्रत्येकी 1 आमदार आहेत. अशा प्रकारे पक्षीय बलाबल आहे. परंतु 2009च्या लोकसभेमध्ये ज्याप्रमाणे सुप्रियाताई प्रचंड मताधिक्य घेऊन बारामतीमधून निवडून आल्या आणि लोकसभेमध्ये गेल्या, त्या प्रकारचं तितकं मताधिक्य 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुप्रियाताईंना आणि पर्यायाने शरद पवार साहेबांना टिकवता आलं नाही. आणि मग मागील काही दिवसांमध्ये काही घडामोडी अशा घडल्या की विरोधकांनाही असं वाटू लागलं की ही सीट आपण जिंकू शकतो आणि मग तो विश्वास आल्यानंतर तिथं जोर लावण्याचं काम भाजपकडून करण्यात आलं आणि मग त्यासाठी उमेदवार शोधण्यात आला आणि उमेदवार सापडल्या त्या कांचनताई कुल, ज्या दौंड येथील आमदार राहुल कुल यांच्या सौभाग्यवती आहेत आणि त्यांचं माहेर हे बारामती आहे. तर अशा पद्धतीने उमेदवार सापडल्यानंतर मग चंद्रकांत पाटील तिथं अगदी मतदारसंघ पिंजून काढत आहेत आणि मग प्रचारसभांमधून ते असं म्हणले की पवार कुटुंबातलं यावेळी कोणीही लोकसभेत जाणार नाही. आणखी एक महत्त्वाचं वक्तव्य त्यांनी तेथील प्रचारसभांमध्ये केलं आणि ते असं होतं की काही अदृश्य हात आमच्या मदतीला आहेत. आता नक्की अदृश्य हात नेमके कोणते आहेत? पवारांचे विरोधक असलेले अदृश्य हात कोणते आहेत जे उजेडात न येता अदृश्य आहेत आणि ते चंद्रकांत पाटलांना मदत करत आहेत, तर आणि ज्यामुळं निकालावर त्याचा परिणाम होऊ शकतो, ज्यामुळं सुप्रियाताईंना तेथील विजय मिळण्याला अडचण निर्माण होऊ शकते. अशा प्रकारचं वातावरण जेव्हा तयार झालं तेव्हा आणि मग काही दिवसांपूर्वी एक सर्वे त्या मतदारसंघाचा करण्यात आला आणि त्याचा अहवाल जेव्हा केंद्रीय समितीकडं भाजपच्या गेला तेव्हा असं लक्षात आलं भाजपच्या की ही सीट आपण जिंकू शकतो आणि मग त्यांनी ही सीट कुठल्याही पद्धतीने जिंकायची यासाठी आणखी काही सभा तिथं वाढवण्याचं ठरवलेलं आहे, अशा बातम्या नुकत्याच आलेल्या आहेत. मग यामध्ये केंद्रीय पातळीवरून काही लोक तिथे येणार आहेत, ज्यामध्ये स्वतः आदित्य योगीनाथ जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत, त्यानंतर स्मृती इराणी, त्यानंतर स्वतः अमित शहा हे पण तिथं सभा घेणार आहेत. आणि मग राज्य पातळीवरील काही नेतेही तिथं सभा घेणार आहेत, ज्यामध्ये स्वतः पंकजा मुंडे असतील, पाशा पटेल असतील, गिरीश महाजन असतील आणि त्यानंतर राम शिंदे हे असतील. अशा प्रकारे विविध नेते तिथं सभा भरपूर घेणार आहेत. आणि मग कशाही परिस्थितीमध्ये हा मतदारसंघ जिंकायचाच असा चंग भाजपने बांधलेला मागील काही दिवसापासून आपण पाहतो आहोत. तरीही मागील काही वर्षांमधलं पवार साहेबांचं काम त्यांना तारणार आहे की त्यांच्या विरोधात असलेले लोक हे त्यांच्या विरोधात निकाल लावणार आहेत, हे आपल्याला पाहणं रंजक ठरणार आहे. आणि मग पश्चिम महाराष्ट्रातल्या जागांमध्ये आणखी एक जागा आहे मावळची, जिथं पवार कुटुंबियातले पार्थ पवार हे लढत आहेत. तिथं पार्थ पवार यांच्यासाठी ती लढाई अवघडच आहे, परंतु तुलनेने सोपी असलेली बारामतीची लढाई देखील सध्या अवघड झालेली बातम्यांमधून आपल्या निदर्शनास येत आहे. नक्की ग्राउंड लेवलला काय परिस्थिती आहे ते मतपेटीमधूनच कळू शकेल. 23 तारखेला नक्की आपल्याला समजणार आहे की यामधून कोण जिंकणार आहे. परंतु मला तर नक्की असं वाटतंय की प्रचंड काट्याची टक्कर होणार आहे, कारण सुप्रियाताईंचा मागील 2014चा विजय हा अतिशय निसटता विजय होता आणि जर कदाचित धक्कादायक निकाल लागलाच तर महाराष्ट्रातील जनतेला आश्चर्य वाटू नये. आजच्या पुरतं इतकंच थांबतो. धन्यवाद.